सणाला पाऊस येतो.
पाऊस येतो, पाऊस येतो. ओके. ganpatibappa तयार झालेला आहे तिकडे, माती वगैरे लावलेलं आहे पाटाला आता. आणि आम्ही आता थोड्या वेळानं घेऊन जाऊ ना सानू आपल्या घरी.
ganpatibappa मंगल मूर्ती.
ganpatibappa
Morya, मोरया.
मंगळ मूर्ती ganpati बाप्पांकडे बघ, नैवेद्य करते, छान बनवते मोदक. मंगळवारशी पण बघितलात तुम्ही. किती बनवले बेटा मोदक?
सामने 5 बनवले.
5 बनवले. ओके. मोरया रे बाप्पा मोरया रे. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आमच्या कोकणातल्या घरी ganpati बाप्पांचं आगमन होणार आहे सानू, होय ना? <laughs> तर आम्ही खूप खुश आहे. तर मंडळी, तुम्ही पाठीमागे बघताय मखर असं आहे ना, मस्त असं सजवलेलं आहे ganpati बाप्पांसाठी पूर्ण असं बघा, छान असं मस्त असं बघताय मखर सजलेलं आहे ganpati बाप्पांसाठी, छान असं जबरदस्त खतरनाक बनवलेलं आहे. पुढे आर्टिफिशियल लुक दिलेला आहे ganpati बाप्पांच्या बॅक साईडला. आणि या साईडला बघताय समोरच रांगोळीची तयारी चालू झालेली आहे. सानू पण आपले तयार झाले आता इकडे. चला सानू निघूया आता, चला.
पप्पा पाऊस आला.
हो, पाऊस पण आलेला आहे, छत्री घ्यावी लागेलच आपल्याला. चला, मस्त असा पाऊस पडतोय छान. सानू पाऊस पडायला लागलाय खूप. हा, आणि
सणाला पाऊस येतो.
हो
सणाला पाऊस येतो.
काय ते
पाऊस येतो सणाला, पाऊस येतो सण.
आणि सणाला
पाऊस येतो,
पाऊस येतो.
पाऊस येतो. ओके सानू आलो आता जवळ बेटा, इकडे इकडे चला. हो वा, हे घ्या छत्री घ्या, छत्री छत्री.
तुला काय विचारणार? स्वामी आल्यात काय म्हणून आता आलं बघा ती मला स्वामी म्हणतात.
तर बघताय मंडळी, आम्ही आता पोचलोय ganpati बाप्पांच्या इथे. सर्व आहे ना इकडे घेऊन निघालेत. तेव्हा तयारी चालू आहे. सचिन दादा इकडे.
कोणाला?
हा.
तुला कुठे आहे? इकडे हा आहे का? ओके, छान, मस्त. भाऊजींचा गणपती आता घेऊन चाललेत. आमचा गणपती आलेला आहे. तर मंडळी, आपला गणपती बाप्पा, सर्व गणपती बाप्पा तयार झालेला आहे. तिकडे माती वगैरे लावलेलं आहे पाटाला आता. आणि आम्ही आता थोड्या वेळानं घेऊन जाऊ ना सानू आपल्या घरी. पाऊस आहे ना आता थांबला आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने ना गणपती बाप्पांना घेऊन जाणार आहोत आमच्या घरी. पाठीमागे बघताय तुम्ही, गणपती बाप्पा तयार आहेत. तर पाऊस असल्यामुळे आहे ना गणपती बाप्पांना कवर घातलेला आहे प्लास्टिक. आणि या साईडला ना अमर भाऊ काय म्हणता, कधी आलो? हा हा परवा दिवशी. हो विलास भाऊ मोरया. चला <laughs> चला, आता सर्वजण आलेत आपल्या आपापल्या घरी गणपती घेऊन जाण्यासाठी. आम्ही पण आता निघतोय. चला.
वर वर लागेल, वर लागेल.
ganpatibappa Morya, ganpatibappa Morya, मंगळमूर्ती मोरया.
Morya. Morya. मोरया.
तर मंडळी, आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. बघताय मस्त असं. सानू पण आपल्या आरात घेऊन आहे. गणपती बाप्पांकडे बघ.
ganpatibappa
Morya
Mangalmurti
Morya.
Morya.
Morya. तर मंडळी, आपले बाप्पा आहे ना मकरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि आता थोड्या वेळाने पूजा वगैरे आटपून घेणार आहे. आणि आतमध्ये आहे ना नैवेद्य पण चालू आहे किचनमध्ये, दाखवतो तुम्हाला. सानू आणि सानूची मम्मी इकडे मोदक तयार करते गणपती बाप्पांसाठी.
उकडीचे
उकडीचे मोदक आहे, पहिलाच दिवस आहे गणपती बाप्पांचा. छान असे मोदक तयार होतात आहे. आणि सानू पण बघताय, मस्त अशी मदत करते. सानू बघूया बेटा काय करते.
मम्मी
बाप्पांना मोदक बनवतोय.
मोदक बनवते.
हा उकडीचे.
आम्ही दरवर्षी ना साच्यामध्येच बनवतो.
आणि बघता इकडे ना मस्त.
मम्मा नंतर मी करणार, ठीक आहे ना?
हो,
तर नैवेद्याची पण तयारी चालू आहे आपली घरामध्ये मस्त अशी. तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पांची पूजा वगैरे झालेली आहे. आता थोड्या वेळानंतर आम्ही घरातील सर्व मंडळी आरती करणार आहोत गणपती बाप्पांची. सानू, झाले मोदक?
पप्पा तुम्ही लावा ना, तुटलाय.
तुटलंय. हे बघा, सानू पण आहे ना या वर्षी मदत करते मस्त मम्मीला.
लावा ना पप्पा. पप्पा तुम्ही लावा आहे.
हा लावतो. ओके. आणि आतमध्ये बघताय किचनमध्ये सानू आहे ना मम्मीला मदत करते जेवणासाठी, नैवेद्य करते, छान बनवते मोदक.
ना.
मंगळवारशी पण बघितलात तुम्ही. किती बनवले बेटा मोदक?
सामने 5 बनवले
5 बनवले.
मी 5 बनवले मोदक.
ओके.
आणि पहिला भाजा ठेवलाय वाफवायला. हळदीचं पान ठेवलंय आणि मोदक आपल्या तिकडे वाफतायत मस्त हळदीच्या पानावर.
ओके.
आणि थोडंसं दे ना प्लीज.
हा, हे घे.
आपल्या पहिल्याच दिवशी ना गणपती बाप्पांना उकडीचे मोदक असतातच दरवर्षीप्रमाणे, यावर्षी पण आहेत. आणि सानू पण गेल्या वर्षी मदत करत होती आईला, आणि यावर्षी पण बघा मस्त अशी मदत करते. यावर्षी ती आहे ना साच्यामध्ये बघा छान असे आहे ना मोदक तयार करते. जमला तिला, ट्राय करते ती.
मम्मा ते खाणार मी पप्पांना दाखवते.
हो, खोलते.
हां
सानूने आपल्या बनवलेला मोदक.
ओके.
छान.
आपल्या सानूने स्वतः बनवलंय.
<laughs> मस्त. तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे आत्ताच आणि आता आम्ही सर्वजण बाप्पांची आरती करणार आहोत घरामध्ये. ganpatibappa Morya, Mangalmurti Morya.
Morya. Morya. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर शुभे कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोदर पीतांबर परिवर वंदना कर सोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्र माता वक्तायु करणा संकटी पावारे निर्वाणे असावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना कर सोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्र माता वक्तायु करणा संकटी पावारे निर्वाणी असावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कंगन वंदीन चरण
डोळ्यान पाहिन रूप तुझे तेव्हा, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने मना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रिया वा पूजा स्मरावा प्रकृतित्वा करोणि यशं समर्पयामि नारायणादि समर्पयामि. अशं केशवं राम नारायण दामोदर श्रीधरमाधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती
ganpatibappa Morya.
Morya.
सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडा.
सर्वदा योग तुझा तुझे कारणे देह उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका मा गणेशा.
उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका मा गणेश. जय जय रघुवीर समर्थ.
जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. तर मंडळी, आता सानू आपली गणपती बाप्पांना राखी बांधणार आहे.
तुझ्या तिथे हात ठेव.
ते बोलतो.
हो, तांदूळ ठेव. बरोबर.
गणपती बाप्पांना राखी बांधलेली आहे सानूने. मम्मी मदत करते तिला. ganpatibappa Morya.
Morya. चला.
तर मंडळी, आपलं नैवेद्याचं जेवण सर्व तयार आहे. गणपती बाप्पांसाठी आता नैवेद्य भरते श्रेया.
आणि आज आहे ना आपण पहिलाच दिवस आहे बाप्पांचा आणि नैवेद्यासाठी बघा भात आहे आपला, भाजी आहे, काजू, शेंगा आणि वाटाणे वगैरे घालून, हे बघा काजू वगैरे घालून मस्त अशी मिक्स भाजी बनवली आहे.
मस्त असं पूर्ण व्हेजिटेबल भाजी आहे, छान.
हो, कारण बाप्पांसाठी पहिलाच नैवेद्य आहे, पहिलाच दिवसाचा.
हां,
इकडे डाळ आहे, शेंगा घातले डांब्याच्या
छान असं मस्त.
डाळीमध्ये, पापड आहेत आपले. इकडे बाप्पांसाठी खीर बनवलेली आहे शेवयाची थोडीशी.
छान. आणि काय
उकडीचे मोदक बाप्पांचा आवडता.
पदार्थ
हो, पुऱ्या सुद्धा केलेत नैवेद्यावरती ठेवण्यासाठी. आणि हे आहे आपलं दही. तर आता मी नैवेद्य बाप्पांसाठी तयार करून घेते.
नैवेद्य गणपती बाप्पांसाठी घेऊन आलेले आहे. छान असा तयार केलाय. एका साईडला मोदक आहेत गणपती बाप्पांसाठी, 21 मोदक, आणि या साईडला संपूर्ण असा नैवेद्य आहे. बघताय छान असा. तर संपूर्ण असा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवत होता.
ठीक आहे, दही पण त्यातलं घ्या. तुला कसं तयार असं म्हणजे कुठलं वगळवू नका कुठली गोष्ट. फक्त तिथला मोदक आणि थांबा दही आणतो जरा.
तर मंडळी, आपला आता नैवेद्य दाखवून झालेला आहे गणपती बाप्पांना. आणि आता इकडे बघताय समोर सानू पण आता वाढते जेवण मम्मी बरोबर.
घे ना तुला किती आहे.
आता आम्ही सर्वजण जेवणासाठी बसणार आहोत. सानू, काय खाते आज?
काय स्पेशल आहे?
आज आहे भाजी, पापड आणि वडा.
ओके,
पुरी येते पुरी,
पुरी.
पुरी. अजून काय आहे?
दही,
अजून दही, मोदक, खीर आहे.
खीर. हा.
ओके, मग आज पंचपक्वान्न आहे आपल्याकडं आहे ना.
तिकडे बसतो
व्हेजिटेबल भाजी आहे मस्त छान. कशी बनवले सानू?
मला इकडे तिकडे
छान मस्तपैकी.
छान आहे ना, जबरदस्त.
मला पाठ आणा.
आणि डांबा पण आहे, डांबा.
डांबा काय आहे माहिती आहे, सानूला खूप आवडतं आमच्या डाळीमध्ये डांबा असला खाते छान असे.
<laughs> डाळीमध्ये पण आहे आणि भाजीमध्ये पण घातलं.
तर मस्त असे आता जेवायला बसले. तर मंडळी या तुम्ही पण जेवायला, आम्ही पण जेवतोय.
त्या पानावर.